नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी अक्षय तृतीयाची आमच्याकडची पद्धत आणि पूजेची सोपी पद्धत दाखवणार आहे. पूजा कशी केली जाते आणि आपल्या पितरांची कशी सेवा केली जाते, काय जेवण बनवले जाते याची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून देणार आहे. सर्वात प्रथम आपण पाट किंवा चौरंग घेऊन त्यावरती कपडा कोणत्याही तुम्ही प्रकारचा अंथरू शकता, म्हणजेच कोरा असावा. आणि त्यानंतर आपण हे छोटं म्हणजे माझे सासू सासरे नाही आहेत म्हणून मी दोन्हीही केळी आणि करा दोघींची पूजा करते. सर्वात प्रथम आपण त्याखाली गहू घेऊ टाकण्यासाठी आणि असे प्लेटमध्ये मी गहू ठेवलेले आहे. नंतर जो करा आहे त्यांना मी अष्टगंध लावून घेतलेला आहे आणि सासूबाई सवाष्ण गेल्यामुळे त्यांच्या केळीला मी हळदी आणि कुंकू लावणार आहे. आणि नंतर ह्या जे गहू घेतलेले आहे त्यावरती मी ते ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपण पाणी भरून घेणार आहोत. बघा, ह्या दिवशी मातीच्या भांड्यांना अत्यंत असे महत्त्व आहे, कारण की उन्हाळ्याचे दिवस असतात आणि यामध्ये जे आपण पाणी भरतो म्हणजेच ते पाणी आणि जो नैवेद्य दाखवतो तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचला जातो, अशी त्यामागची एक धार्मिक आपली प्रथा आहे आणि त्यामुळेच आपल्याला ही विधी या दिवशी पार पाडायची असते. कारण की मातीच्या भांड्यांनाच या दिवशी जास्त महत्त्व असते. भलेही आपण अक्षय तृतीयाला सोनं, चांदी, गाडी, घर हेही खरेदी करतो, परंतु पितरांच्या पूजेसाठी महत्त्वाचं म्हणजेच मातीचे भांडे आणि त्या भांड्यांचा उपयोग हा उन्हाळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. म्हणजे आपले पितरही तृप्त झाले पाहिजेत ही त्यामागची भावना. आणि ह्या दिवसापासूनच आपण खरबूज आणि आंबे खायला सुरुवात करतो. आता आमच्याकडे ह्या दिवशी अक्षय तृतीयाला सासूबाई म्हणजे सवाष्ण गेली असेल तर तिच्या नावाने सवाष्ण जेवू घालतात आणि सासरेबुवांच्या नावाने एक पितृ जेवू घालतात आणि पुरणाचा असा नैवेद्य म्हणजे स्वयंपाक केला जातो. आणि त्यामध्ये मी पाणी भरून घेतलेलं आहे, दिवा लावून घेतलेला आहे, धूप दीप लावायचा आहे आणि इथं आमरस, खरबूज आणि तुम्ही जे पुरणांचा आपण जसा स्वयंपाक करतो तो आपल्याला ह्या दिवशी पितरांना दाखवायचा आहे. कारण की बघा, वर्षभर जे आपले असे पितरांची सेवा करण्याचे जे सण असतात त्यांना जर आपण पितरांची सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला वर्षभर मिळतो आणि त्यांची कृपा आपल्यावरती राहते. त्यामुळे ही सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. मी मागच्या व्हिडिओमधून ही पूजा कोणी कशी करायची ते सांगितलेले आहे आणि ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला आजची अक्षय तृतीयाची माझी सुंदर अशी पूजा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघा कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा.
आणि आमच्याकडे बघा असे केळी आणि करा मी मांडून घेतलेले आहे. तुमच्याकडे फक्त सासरे गेलेले असतील तर तुम्हाला फक्त कराच मांडायचा आहे आणि जर सवाष्ण गेली असेल तर अशी केळी, दोघांची केळी आणि करा आणि असा नैवेद्य तुम्ही दाखवून घ्या. म्हणजे तुमच्याकडे बघा कधी कुणाकडे त्याच्यावरही ठेवतात आणि समोरही मांडलं तरी चालतात. आणि सवाष्ण जेवू घातली तर त्याचंही पुण्य अनन्यसाधारण असं आहे. म्हणजेच त्यांच्या रूपाने आपले पितृ जेवले जातात, म्हणजे आपण त्यांनाच जेवू घालतो हा मा त्यामागचा हेतू आहे. त्यामुळे पितरांना जेवू घालण्याची प्रथा ही पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि त्यामागे धार्मिक कारणही तसेच आहे. कारण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी आपले पित्र प्रत्यक्ष धर्तीवरती अवतरले जातात असे आपल्या ग्रंथामध्ये सांगितले आहे. आणि ते आपली सेवेची वाट बघत असतात. आपल्या दरवाजामध्ये ते त्या दिवशी प्रस्थान करतात. म्हणून आपल्याला ही विधी पार पाडायची आहे आणि मनोभावे त्यांना ह्या दिवशी जेवू घालायचे आहे. कारण बघा नवीन आंबे, खरबूज हे ह्या दिवसामध्ये निघत असते, म्हणून आपण ह्या दिवसापासूनच हे खायला सुरुवात करतो आणि अगोदर आपण देवांना आणि वाडवडिलांना ते दाखवत असतो आणि त्यानंतरच आपणही ते ग्रहण करतो. म्हणून या दिवशी खरबूज आणि आंब्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुमच्याकडे नक्की कमेंटमध्ये सांगा की पूजा कशी करतात आणि माझी पूजा तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगा. बघा पितरांची सेवा करण्याचा दिवस हा कधीच चुकू नये. हां, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्की कोणत्याही एखाद्या दिवशी तुम्ही पितरांची सेवा करू शकता, पण ती पितरांची सेवा ही माणसाने केलीच पाहिजे. त्याने आपल्याला काही दुःख असेल, काही संकट येणार असेल तर ती टळली जातात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला तर आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी ही नेहमी राहते. माहिती आवडल्यास आणि पूजा आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.